स्प्तक आज दिनांक चौथी सवीस सहा दो हज़ार चौवीस ए कराट से कार्यालय कराड़ ये प्रधान समाज वतीने बेहद प्रावित कुपोषण बेप्राप्त कर सहकारी करना सर्व पत्रकार बधव प्रिंट मीडिया यूट्यूब चैनल या सर्व आ सहकार सर्वान मन अभिनंदन व्यक्त करते हैं तसे विश्व इंडियन पार्टी संस्थापक अध्यक्ष बाई अली चांदणे आणि सातारा अध्यक्ष बापू बाबा बापूसाहेब दांडेवर त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांचे सर्व आमच्या व्हायला समाजामध्ये आभार व्यक्त करतो आणि पुढील देखील असे त्यांचे सहकार्य लाभावे अपेक्षित करतो पोलीस प्रशासक महसुल विभाग अधिकारी तो सातारा जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी अधिकारी प्रकल्पाधिकारी तसेच भागचे अधिकारी आणि या सर्व अधिकारी वडा समाजाच्या वडा समाजाने अध्यक्ष स्थापन केल्याबद्दल वडा समाज काही दिल्यामुळे सर्व वडा समाज आंदोलन विश्वनग्रस्त अधिक अभिनंदन करत आहे वडाळ समाजाने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांच्या सर्व मनपूर्वक अभिनंदन करत आहे